नमस्कार मित्रांनो, पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर हे तुमका वाटलं असं ते चमचे घेऊन खाई चाललं आहे. तर मित्रांनो, आमच्या कुळाच्या मंदिराकडे आज भट आहे आणि दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्यानंतर आमच्याकडे भट वाढलं जाता देवळात. तर आज भट असा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करू बाकी इसरा नको आणि नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर जाऊया.
काम झालं हो तुझा? झालं ना दोन्ही ठिकाणी.
तुका तांदूळ देव. तांदूळ टाइम लागेल अजून, त्यांचा उकळान देत.
ये ना हो.
इथे ठेवलेले नाही, ते देवाच्या पुढे नाही तुझे. ते नाही, ते नाही घेऊचे.
ते ठेवलेले ते काकांना.
काका नाही, ते गणेश पूजे काका का म्हणे तगडं उचलून द्यायचे.
तांदूळ साफ करतास?
हो. तांदूळ साफ करताना तू काय काय बोलत राहा आणि फोटो काढत राहा. काढतो तू.
व्यवस्थित कर हा. माझा आता एवढा झाला.
असला काय देऊ नको.
येतो आधी.
तू स्वतः तो आज
तुम्ही हळू टाका.
पेले नको, आपण चाय घ्यायच्यात होते.
ते काय आहे? ते बघ, ती बघ, ती प्लास्टिक आहे ते. हा, हो, आणलेले आहे त्या त्या मोठ्या कोणत्या नाही ते?
मग फोटो काढ रे.
हा जाता. हो. आला इथे बरोबर.
ए.
जेवण चालू आहे.
थोडा वया तो वया पाणी ओतून टाकू म्हणून वया तो वता त्याच्यात जरा.
नका नका, कडे कडे ठेवा.
फुल लावतो.
निवडलेले.
हे आता आणलेले.
आला कापूस.
पेस्ट करून देऊ का विचार?
काय? आला कापूस असा.
पेस्ट झालेली आहे.
वाड्यासाठी पाना.
हा, होय होय होय. हीच आपल्याकडे चालतात असं लिहिते.
हा.
ह्याच्यावरच प्रसाद असतात.
चांदवडाची.
हा, चांदवडाच्या पानावरच प्रसाद दिलो जातो.
बरोबर.
ह्या बाकीच्या इतर ठिकाणी हा.
पानं आहे. हीच पानं देवाला लागतात.
ह्या भोजनाला ह्या ह्या हा, बाकी इतर ठिकाणी इतर ठिकाणी वेगळी केळीची वापरतो.
लागतात आमच्या देवाच्या. केळीची इतर वेळी केळीची वापरतो आणि यावेळी केळीची वापरता येत नाही.
वापरतात, पण हीच वापरतात.
पण हीच वापरतात पहिल्यापासून ही शास्त्र आणि परंपरा चालत आलेली आहे.
शास्त्र आहे त्याला. येस, बरोबर. आता झाला.
आता कसं दणके आहे.
दणकेत झालं.
आणि ही कुठून आली तुम्हाला दाखवतो नंतर.
कुठून आली?
कसलं असतं?
ते झाड कसं असतं हे चांदवडाचं.
चांदवडच असते ते मला माहिती आहे.
सगळ्यांच्याच परिचयाचा नाही आता.
भाजी आणि डाळ झालेली आहे.
अरे मापच राहू दे अजून.
हा, भरपूर.
टोप रिकामी हो होतो ना.
या, या.
बघ बघ कोणतं.
दोन घालू दे काय दीड घालू दे, दोन घालू दे काय दीड घालू दे.
माधवाय नमः. गोविंदाय नमः. पुन्हा एकदा घे. हिराकेशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. केशाय नमः. प्रसन्नाय नमः. रामाय जनार्दनाय उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीदेवताय नमः. बत्ती गया अगरबत्ती
किती काढणार आणि काढा.
अर्जुनाय श्रीदेवती परानुदर्शन प्रीत्यर्थं संकटासिद्ध्यर्थं वरदमूर्तये नमः. महागणपतये नमो नमः. महागणपतये नमो नमः. पूजार्थे महागणपतये नमः. सिद्धिसिद्धिविनायक देवता देवता नमो नमः. पूजार्थे समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. विलेपनार्थे अर्घ्यं समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. गंधं विलेपनार्थे चन्दनं निवासार्थे भोगेफलं ताम्बूलं समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. महागणपते.
सगळ्या भक्ती.
थंय होते रे. बारशाचा होता.
आज
हलवलं.
हा हा हा, हॉटेल झाला थंय नवीन.
हा, त्याच्यासमोर.
काल गाडी लागलेली ती. होय होय, संध्याकाळी.
ठेव धूप ठेव खाली, ठेव उडी मारीत.
काही ठेवल्या ते एक ढकल ती पाटीत ठेव.
त्या वाढू दे आधी, आधी वाढू दे.
कोण आमच्या पत्र का मशीन मशीन स्प्रे करायची, पत्रावळ लावायची आणि हे काय कटिंग करून टाकायची. पैसे कोण देत नाही. पळसाचो पाच पानं लावलं की पत्रावळ झाली. होईल तेवढा किती चार माणसं ते मस्त.
होय.
चय घालू काय?
समजता माझ्या त्यात पाडवं झाल्यास तुझ्याकडे आपलं ब्राह्मण भोजन करायचा, त्याप्रमाणे केलेला मागे केलेला माफ कर, काय चुकावा तर माफ कर, आणि हेडे पण आता ब्राह्मण भोजन केलेलो आहे मान्य करून घे, काय तळावला माफ कर, आणि ज्याप्रमाणे अशी तुझी लेकरा त्यांच्याकडनं सेवा करून घेऊन सर्वशित कल्याण तू.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे राम राम हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
वदन कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म पुंडलिक
वरदे ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. चला सुरुवात करा.
राकेश पवार.
शाळेत बद्दल जिलेबी खाल्ली तेवढी बस झाली.
हा नरम.